जनावरांची चोरी पोलिसांच्या हातावर तुरी. सविस्तर वृत्त असं की गेल्या आठ दिवसापासून शेतकऱ्यांचं पशुधन, ज्या जनावरांना शेतकरी आपल्या जीवापाड जपून आपल्या शेतीची मशागत करतो, त्यापासून आपल्या उदरनिर्वाहाचा व्यवसाय चालवतो, अशा या पशुधनाची आठ दिवसांपासून बीबी मांडवा, महार चिकना, पिंपरी खंदारे, खंडाळा या भागातून म्हशी असतील, गायी असतील, शेतीसाठी उपयोगी असणारे बैल असतील, याची सर्रासपणे चोरी झालेली असून शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. मात्र याकडे पोलीस प्रशासनाचं गांभीर्यपूर्वक असं लक्ष नाही असं दिसून येत आहे आणि म्हणून आज दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी अनेक सामाजिक कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते दीपक भाऊ गुलमोहर, कार्तिक धाईत, रामभाऊ डुकरे, गोपाल शेठ काबरा, आकाश भाऊ बनकर, त्यांचे सहकारी असे अनेक कार्यकर्ते यांनी पोलीस स्टेशनला निवेदन दिले. डीवायएसपी पाटील साहेब यांनी हा विषय गांभीर्यानं घेऊन तात्काळ चोरावरती कारवाई करावी अशी या सर्वांनी मागणी केली. यामध्ये पंधरा ते वीस शेतकऱ्यांचे जे गुरं चोरीला गेले त्यांचा तात्काळ शोध घ्यावा व शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी दीपक भाऊ गुलमोहर यांनी डीवायएसपी पाटील साहेब यांच्याकडे केली. पोलिसांनी आपल्या गस्तीचा वेग वाढवावा, गावच्या सुरक्षतेला ध्यानात ठेवून रात्री रात्रभर गस्तही चालू राहिली पाहिजे अशी मागणी सुद्धा यावेळेस करण्यात आली. या गावातील सर्व समाज बांधव, सर्व तरुण मंडळी, ज्या ज्या खेड्यातून गुरं चोरीला गेले तिथले शेतकरी बांधव उपस्थित होते. पोलिसांनी या चोरीचा ताबडतोब शोध लावावा अशी मागणी करण्यात आली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बुलडाणा चौफेर न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.